सगळ्यांचं या पत्रपरिषदेमध्ये स्वागत. गायत्री महिला औद्योगिक संस्था ही गेल्या 27 वर्षापासून समाजामध्ये काम करते आहे आणि 27 वर्षापासून महिलांना आर्थिकदृष्ट्या आणि वैचारिकदृष्ट्या स्वातंत्र्य मिळावं, महिला आपल्या पायावरती उभ्या राहाव्यात म्हणून 27 वर्षापासून गायत्री महिला औद्योगिक संस्था ही धडपड करते आहे. दरवर्षी एक एक्झिबिशन तर आम्ही घेतोच, पण वेगळे वेगळे निरनिराळे वर्कशॉप घेतो, बँकेचे वर्कशॉप घेतो की कारण की महिलांना उद्योग म्हटलं की पहिले प्रश्न पडतो भांडवलाचा. मग भांडवल कुठून आणायचं, कसं आणायचं, ते फेडायचं कसं. त्याच्यामुळे वेगवेगळे वर्कशॉप आपण घेत असतो की महिलांना जास्तीत जास्त उद्योगाकडे आपल्याला वळवायचं आहे आणि त्यांना आर्थिकरित्या आपल्या स्वबळावरती त्यांना उभं करायचं आहे. आणि म्हणून गेल्या 27 वर्षापासून ही चळवळ आम्ही सुरू केली आहे की आणि अनेक उद्योजिका याच्यातून उभ्या झाल्या आहेत आणि आपापला व्यवसाय त्या उत्तमरित्या सांभाळत आहेत. अशा सगळ्या उद्योजिकांना एक छान स्वतंत्र व्यासपीठ मिळावं, त्यांच्या मालाची चांगली विक्री व्हावी म्हणून हा एक्सपो आम्ही दरवर्षी उभा करत असतो. गायत्री महिला औद्योगिक संस्था आणि MSME अशा संयुक्त विद्यमानाने हा एक्सपो आम्ही यावर्षी 6, 7, 8, 9 डिसेंबर मध्ये दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्रामध्ये आयोजित केला आहे. यामध्ये विविध प्रकारचे स्टॉल राहणार आहेत. ज्या महिला मॅन्युफॅक्चरिंग करतात त्यांचा पण स्टॉल आहे. नवीन नवीन स्टॉल काही नागपुरातले आहेत, काही नागपुरातल्या बाहेरचे पण स्टॉल आलेले आहेत. आणि जेणेकरून एक छान महिलांना व्यासपीठ मिळावं, एक महिलांना छान उद्योजिकांना त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून मोठा एक्सपो दरवर्षी आम्ही करत असतो आणि याच्यामध्ये अनेक महिला भाग घेतात. मी आपल्या सर्वांना अशी विनंती करते की या महिलांना जे आम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देतो त्या व्यासपीठामध्ये त्याची प्रसिद्धी व्हावी, नवीन नवीन महिलांना प्रोत्साहित व्हावं म्हणून आपल्या तुमच्या लोकप्रिय वृत्तपत्रामध्ये त्याची तुम्ही माहिती द्या, आणखीन स्टॉलला भेट द्या, त्यांच्याकडनं पण माहिती जाणून घ्या, आणखीन त्या महिलांना उत्तेजित करा, प्रोत्साहित करा. कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तुम्ही विचारू शकता.
मॅम, किती स्टॉल?